फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण वाळलेली कैरी म्हणजे साठवणीतली कैरी आपण बनवणार आहोत. ती पण आपण वर्षभर खाऊ शकतो अशी मस्त टेस्टी कैरी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी कलमी कैऱ्या घेतलेल्या आहे, अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहे. तर त्या धुवून आणि कपड्याने पुसून घ्यायच्या, कोरड्या करून घ्यायच्या एकदम. आणि नंतर मग अशा पद्धतीने त्यांचा देठ काढून मग आपल्याला साल काढून घ्यायची. अशा पद्धतीने व्यवस्थित असे आल्हाद आल्हाद वरचे जे हिरवे साल असतात ते काढून घ्यायचे. आणि शक्यतो कैऱ्या घेताना आपल्याला कडक पाहूनच घ्यायची आहे, नरम कैरी घ्यायची नाही. मग ते नरम जरी घेतली तर होतं त्याचा असा विषय नाही, पण वाळायला वेळ लागतो. तर आता बघू शकता अशा पद्धतीने आपण पूर्ण ही कैरी साळून घेणार आहोत. तर जेवढी काढता येईल आपल्याला साल तेवढे काढून घ्यायची. आता ही आपली कैरी साळून झालेली बघू शकता तुम्ही, त्याचे साल काढलेले. मग आपल्याला चाकूने त्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण फिंगर चिप्स करतो, पोटॅटो चिप्स बनवतो, फिंगर चिप्स, तर त्या पद्धतीने त्याचे असे लांब लांब आणि असे बारीक आपल्याला तुकडे करून घ्यायचे. अगोदर अशा पद्धतीने मोठे मोठे काप करून घ्यायचे आणि नंतर मग आपल्याला त्यांचे बारीक तुकडे करायचे. फक्त कोय राहील अशा हिशोबाने त्याचा पूर्ण गर आपल्याला असा चाकूने काढून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने मी त्याचे बारीक बारीक तुकडे केले, जसे फिंगर चिप्स बनवतो त्या पद्धतीने असे जाडसर आपल्याला तुकडे करून घ्यायचे हे अशा पद्धतीने. म्हणजे ते वाळताना थोडेसे जाड राहिले असेल तर ते पुन्हा त्याचे एका फोडीचे दोन करून घ्यायचे आपण, म्हणजे ते आपल्या लवकर वाळतील असे, कारण उन्हात वाळवायला त्यांना वेळ लागतो. तर ह्या अशा पद्धतीने ह्या पूर्ण कापून झालेल्या या जाडसर अशा कापून झालेल्या, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही. आता त्याच्यात मसाले ॲड करायचे आपल्याला. तर पाव चमचा मी त्याच्यात लाल तिखट घेतलेलं आहे, जवळजवळ ते अर्धा किलो कैरीला पाव चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. मग ते लाल तिखट टाकून घ्यायचे आहे आपल्याला. मग नंतर भाजलेले जिरे असतात, तर भाजलेल्या जिऱ्याची पूड घ्यायची, ती करून ठेवायची. आता याच्यात आम्ही काळी मिरी पूड टाकलेली आहे, अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकायची. नंतर पुन्हा अर्धा चमचा आपल्याला भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकायची आणि नंतर आपल्याला त्याच्यात पुन्हा पाव चमचा चाट मसाला टाकायचा आहे, कारण आपण अगोदरच काळी मिरी टाकलेली, त्याच्यात चाट मसाला कमी टाकायचा आहे. चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि नंतर मग काळं मीठ टाकायचं आहे आपल्याला त्याच्यात चवीनुसार, आपल्याला जसं हवं तसं थोडंसं नॉर्मल असं अर्धा चमच्याच्या आसपास काळं मीठ टाकायचं आहे. आणि एक चमचा आपल्याला पिठी साखर टाकायची. आपली जी घरात नॉर्मल साखर असेल ती तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पावडर बनवू शकता. तर अशा पद्धतीने पूर्ण एक चमचा पिठी साखर टाकून घ्यायची आणि नंतर मग आपल्याला हे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचे. म्हणजे जे आपण कैरीच्या फोडी केलेल्या आहे तर त्यांना हात अगोदर स्वच्छ करून घ्यायचे, नंतर मग मिक्स करायचे चांगलं. आणि हे मिक्स झाल्यानंतर पण आपले हात स्वच्छ धुवायचे. नंतर कसं लाल तिखट असतं त्याच्यामुळे हातांची आग होते.
आता हे चांगलं अशा पद्धतीने पूर्ण फोडींना लागेल अशा पद्धतीने, मसाले लागतील अशा पद्धतीने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. मग एक मोठं ताट घेतलेलं आहे मी. त्या ताटामध्ये आपल्याला ह्या फोडी अशा पद्धतीने रचून घ्यायच्या आहे. अशा एक एक मोकळ्या करून अशा ठेवून घ्यायच्या आपल्याला व्यवस्थित, कारण आपल्याला हे उन्हात वाळवायचं आहे आणि ते ताटातच वाळवायचं आहे. असं प्लास्टिकवर वगैरे वाळवायचं नाही आहे, ताटामध्येच वाळवणार आहोत. तुम्हाला जर प्लास्टिकवर वाळवायचं असेल तर तुम्ही वाळवू शकता, पण शक्यतो खाण्याच्या वस्तू या थोड्याशा असल्या म्हणजे मग ते ताटातच वाळवा. आता हे मी उन्हात वाळवायला 2 दिवस ठेवणार आहे. चांगल्या कडकडीत उन्हात 2 दिवस आपल्याला खालीवर करून उन्हात ठेवायचे आहे. आता मी या उन्हात ठेवून दिली आहे ताट. मग नंतर बघू शकता तुम्ही वाळल्यानंतर आपल्या ह्या कैरीच्या फोडींचा रंग पण बदललेला आहे आणि अशा खळखळीत वाळलेल्या आहे त्या. तर ह्या कैरीच्या फोडी तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला तोंडी लावायला जेवणासोबत, खिचडीसोबत, भातासोबत, भाजीसोबत, कशासोबतही तुम्ही तोंडी लावायला ह्या खाऊ शकता. कमीत कमी 6 ते 8 महिने या आरामात टिकतात वरती वाळवलेली कैरी आणि त्या पण एकदम टेस्टी लागते आणि चटपटीत अधूनमधून करायला काय हरकत नाही. अशी मस्त आंबट गोड टेस्ट आणि मस्त अशी खळीत वाळतात. कमीत कमी 2 दिवस आपल्याला ह्या चांगल्या कडक उन्हात वाळवून घ्यायचे आहे. ही आपली साठवणीतली कैरी तयार झाली फ्रेंड्स. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि करून बघा ही साठवणीतली कैरी. आणि रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये कळवा ही रेसिपी कशी वाटली ते. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.